नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी व्हेज पुलाव बनवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. अर्धा तास धुवून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि भाज्या वगैरे घेतलेल्या आहे. चला तर आता आपण पुलाव बनवून घेऊया. कुकरमध्ये आपण पुलाव बनवणार आहे. कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण तेल घेऊया. त्या तेलामध्ये खडे मसाले टाकून घेऊया. विलायची आहे, मसाला आहे विलायची, लौंग, काळी मिरे, जिरे, तेजपत्ता आणि दालचिनी हे सर्व आपण यामध्ये घेऊया. यामध्ये उभा कांदा चिरून घेतलेला आहे तो घालूया. छानपैकी परतून घेऊया. दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत ते घालूया. एक चमच आलं लसणाची पेस्ट घालूया. आता यामध्ये एक टोमॅटो बारीक कट केलेला आहे तो घालूया आणि छानपैकी परतून घेऊया. आता आपण यामध्ये भाज्या घालूया. फ्लावर घेतलेला आहे, थोडासा वाटाणा, गाजर, बटाटा हे सर्व आपण यामध्ये घालूया आणि छानपैकी परतून घेऊया. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. गरम मसाला एक चमच घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर आणि छानपैकी परतून घेऊया.
आता आपण यामध्ये एक चमच दही घालणार आहोत. एक ते दोन चमच घालूया. छानपैकी परतून घेऊया. तांदूळ धुवून घेतलेला आहे तो घालूया. छानपैकी परतून घेऊया. आता आपण यामध्ये पाणी घालूया. कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेऊया. मस्त असा आपला पुलाव तयार झालेला आहे. त्यामध्ये थोडीशी वरून आपण कोथिंबीर घालूया. आणि आता आपण काढून घेऊया. मस्त असा आपला व्हेज पुलाव तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.